नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. युपीएससीचा निकाल नुकताच जाहीर झालाय आणि यामध्ये महाराष्ट्रातील ज्या युवक युवतींनी यश मिळवलंय त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. त्यांचा यशाचा प्रवास नेमका कसा राहिलाय याबाबत आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेतोय. आणि आजच्या आपल्या या भागात आहेत पुणे जिल्ह्यातील राजगड तालुक्यातील शिवांश सुभाष जागडे, ज्यांनी वयाच्या 22व्या वर्षी युपीएससी परीक्षेमध्ये देशभरातून 26वी रँक मिळवली. खरं तर आत्मविश्वास तसेच कठोर मेहनत आणि जिद्दीच्या बळावर त्यांनी अगदी वयाच्या 22व्या वर्षी IAS होण्याचं स्वप्न साकार केलंय आणि यानिमित्त आज आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. खरं तर त्यांचा हा प्रवास नेमका कसा राहिला आणि या यशाच्या मागचं वास्तव नेमकं काय हे आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिवांश, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत आणि खूप खूप अभिनंदन.
हो, खूप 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 धन्यवाद मला इथे बोलवण्यासाठी.
तुमचा परिचय द्या शिवांश आधी.
हा, तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव शिवांश सुभाष जागडे. मी मूळचा रुळेगाव, तालुका वेल्हे, ज्याचं नाव आता राजगड झालंय, आणि पुण्याचा मी आहे. माझं लहानपणापासून शिक्षण पुण्यातच झालंय. पुण्यात DSK school मध्ये माझं शिक्षण 10वी पर्यंत झालं. त्यानंतर मी 11वी 12वीसाठी एक औरंगाबाद आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एक सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाने एनडीएच्या प्रिपरेशनसाठी महाराष्ट्राच्या मुलांसाठी ते इन्स्टिट्यूट उघडलं आहे. मग ते 11th and 12th me services preparatory इन्स्टिट्यूटमध्ये होतो आणि मग 12th झाल्यानंतर माझी 12th 2020 मध्ये झाली आणि त्यानंतरच कोविड सुरू झाला आणि कोविड सुरू झाल्यानंतर मी ते एनडीएचे अटेम्प्ट दिलेले आधी, पण ते एनडीएच्या 2 अटेम्प्टमध्ये मी इंटरव्ह्यू आउट झालेलो. मग त्यानंतर मी ठरवलं की आता मी पुढं काय करायला, पुढं ऑप्शन्स मी बघितले आणि त्यानंतर मला आढळले की सिव्हिल सर्व्हिस हा एक चांगला ऑप्शन आहे. मग त्यानंतर मी असं ठरवलं की सिव्हिल सर्व्हिस तर आपल्याला द्यायचीच आहे. तर मग त्यानंतर मी BSc graduation, माझं ग्रॅज्युएशन BSc mathematics हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये 2023 पासून झालं आणि मी UPSCचा अभ्यास एक 2022 2021च्या एंडपासून सुरू केला आणि मग ग्रॅज्युएशन सोबतच मी माझा अभ्यास करत होतो आणि मग 2023 मध्ये ग्रॅज्युएशन झालं आणि मग त्यानंतर एक 24 अटेम्प्ट पर्यंत मला एक वर्ष टाइम होता अभ्यास करायचा. मग त्यावेळेत मी ऑलमोस्ट फुल टाइमच अभ्यास करत होतो आणि 2024 मध्ये माझा पहिला अटेम्प्ट होता आणि त्या पहिल्या अटेम्प्ट मध्येच माझी आता ऑल इंडिया रँक 26 आली आहे आणि महाराष्ट्राचा मी दुसरा कॅन्डिडेट आहे.
नुकताच निकाल जाहीर झाला. तुम्ही आता म्हटलं की तुमची युपीएससीतनं 26वी रँक आलेली आहे. ज्यावेळी निकाल पाहिला त्यावेळी ज्यावेळी समजलं की 26वी रँक आलेली आहे, काय भावना होती त्यावेळी?
मग भावना तर असे होते, कारण की रिझल्टच्या आधी कोणालाच माहित नसते की त्यांचं होणार आहे आणि युपीएससी एक अशी खूपच अनप्रेडिक्टेबल एक्झाम आहे. म्हणजे जरी तुम्हाला सगळे तुमच्या हिशोबाने तुम्हाला सगळे पेपर चांगले गेले असतील, पण तरी हे गॅरंटी नसते की तुमचं लिस्टमध्ये नाव असणारच किंवा एवढ्या चांगल्या रँकवर असणार. मग जसं की मी लिस्ट बघितली, मला माझ्या मित्रांनी फोनवरती कळवलं की असं तुझा ऑल इंडिया रँक 26 आलाय. तर मी त्यांना पहिले सांगितलं की थांब मला बघू दे पहिले, की म्हणजे नाही का मला स्वतः बघू दे माझ्या डोळ्यांनी.
आलंय का नाही?
हा, मग ते मी डोळ्यांनी बघितलं आणि मग मी खाली बसलो, थोडं बरं वाटलं. कारण की एवढा सगळे जर आपण अभ्यास केलाय आणि ते चीज होती तर मग छानच वाटतं. मग त्यानंतर आई वडिलांना सांगितलं, मग सगळे घरच्या नातेवाईक आले, मग सगळ्यांना छानच वाटलं. आई बाप रडले थोडे, मग ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मग ते सगळं जे जनरली होतं रिझल्ट आल्यानंतर ते सगळं झालं.
पण थोडं मागे जाऊयात. का वाटलं म्हणजे युपीएससीच्या माध्यमातून अधिकारी झालं पाहिजे असं का वाटलं, म्हणजे केव्हा ठरवलं हे?
मग मेन निर्णय तर मी 11th-12th जसं की माझ्या डोक्यात माझं ड्रीम एनडीए मध्ये, एनडीए थ्रू एक air force, Indian air force मध्ये जायचं होतं. मला एक फायटर पायलट बनायचं होतं.
बरोबर.
मग तो एक ड्रीम होता. आणि मग 12वी नंतर मी जसं की 2 रिटर्नचे अटेम्प्ट म्हणजे 2 इंटरव्ह्यू दिले होते, त्याच्यामध्ये रिटर्न युपीएससीच कंडक्ट करते ती युपीएससी एनडीएची एक्झाम. म्हणजे दोन्ही वेळेस मी रिटर्न क्लिअर झालेलो, पण इंटरव्ह्यू मध्ये मला झालं नव्हतं. मग त्यानंतर तेच ते अपयश आल्यानंतर मग मला असं कळलं की आपण फ्युचरमध्ये काय करू शकतो. आणि जशी मग लहानपणापासून थोडी एक दुसऱ्यांना मदत करायची किंवा जे आपले अवतीभोवती प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल मी नक्कीच म्हणजे थोडंसं माझ्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर होतं की आपल्याला काहीतरी त्या गोष्टीत कळायला पाहिजे, ते जाणीव होती. आणि मग सिव्हिल सर्व्हिस असं एक ऑप्शन आहे की जिथं आपल्याला म्हणजे जे आपल्याला आपल्या आजूबाजूला प्रॉब्लेम दिसत आहेत आपल्याला ते we can be part of the solution म्हणजे सिव्हिल सर्व्हिस या करिअरमध्ये. मग त्यामुळेच हे म्हणजे प्रेरणा होती आणि म्हणूनच मी मग निर्णय घेतला की आपल्याला सिव्हिल सर्व्हिसेस करायचा आहे. एक म्हणजे 12वी झाल्यानंतर आणि कोविडचे टायमिंग होतं त्यावेळेस.
युपीएससी ठरलं की आपल्याला युपीएससी करायचं आहे, कशा पद्धतीने अभ्यासाचं नियोजन केलं, काय नेमकी स्ट्रॅटेजी होती?
बरोबर. तर म्हणजे असं आहे की म्हणजे माझ्या ओळखीचं जवळपास तर माझ्या आमच्या घरात पण कोण असं म्हणजे नाही का घरात पण कोण आधी गव्हर्नमेंट जॉबमध्ये कोण असं नव्हतं. मग माझ्यासोबत 2-3 मित्र प्रिपेअर करत होते. मग ते 2-3 मित्र प्रिपेअर करताना आम्ही स्वतःहूनच ठरवलं की आता आपण युट्यूबवरती जे टॉपर टॉक्स असतात किंवा टेलिग्रामवरती जे स्ट्रॅटर्जी असतात, म्हणजे सगळीकडेच जे फ्रीली अवेलेबल सोर्सेस आहेत, मग मोस्टली टॉपर टॉक्स बघून किंवा त्यांनी कसा अभ्यास केलाय, मग त्यांचा अप्रोच काय होता, मग असे 4-5 म्हणजे बरेच टॉपरचे व्हिडिओज बघायचे, मग आपल्यासाठी एक राईट अप्रोच निवडायचा. मग सुरुवातीला स्ट्रॅटर्जी सुरुवात तशीच केली. मग हळूहळू एक एक जसं आपल्याला कळत गेले की असं ह्या विषयासाठी स्टँड बुक वापरायची आहे. मग म्हणजे ते प्रत्येक एक जीएस म्हणजे समजा मेन्सचा पेपर घेतला आपण तर प्रत्येक एक एक जीएसचे वेगळे वेगळे एक वेगळे डायनामिक्स वेगळे वेगळे आहेत प्रत्येक पेपरचे. मग ते हळूहळू स्वतःलाच कळत गेलं. आणि फाउंडेशन कोर्स कुठला फाउंडेशन कोर्स कुठल्या कोचिंग नव्हता लावला मी एक आणि टेस्ट सिरीज लावलेले बरेच, मेन्स आन्सर रायटिंगची टेस्ट सिरीज लावलेली आणि मॅथ्स ऑप्शनलची पण टेस्ट सिरीज लावलेली. मग त्यामुळेच मला खूप म्हणजे तसं स्ट्रॅटेजिकली झालं. आणि कारण की मित्राच्या मदतीने मग ते आम्ही दोघांनी ठरवलं की असं असं स्वतःहून स्ट्रॅटर्जी ठरवून मग तसा अभ्यास केला.
आता म्हणजे ज्यावेळी तुम्ही युपीएससी ठरवलं, अभ्यासाचं नियोजन केलं, खरं तर अगदी कमी कमी वयामध्ये युपीएससी सारख्या कठीण परीक्षेची तयारी करणं हे किती चॅलेंजिंग होतं?
म्हणजे असं वयाचं मला काही नव्हतं वाटत, कारण की जसं ते युपीएससी एनडीएची परीक्षा मी दिलेली आहे ना, तर त्यात माझं जे फंडामेंटल जे असतात हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमी, ते फंडामेंटल थोडा अभ्यास झालेला. म्हणजे युपीएससीचा अभ्यास सुरू करताना काय असं मला सगळंच काही नवीन नव्हतं. मग ते थोडा बेस तिथं तयार झाला असल्याने इथं मला मदत मिळाली. आणि ती मदत अशी मिळाली की आपण जनरली समजा एखाद्या मुलाला युपीएससीचा अभ्यास सुरू करायचा आहे, तर ते पहिले एनसीईआरटी पासून सुरू करतात. मग एनसीईआरटी सगळ्या वाचल्यानंतर ते बेसिक अंडरस्टँडिंग डेव्हलप होते आणि मग आपण जे स्टँडर्ड बुक्स म्हणतो त्याच्यापासून आपण सुरुवात करतो. पण ते माझ्या बाबतीत असं झालं की एनडीएची परीक्षा दिल्यामुळे आधी तो बेस तयार झालेला. मग त्यानंतर मग मी ते जे डायरेक्ट स्टँडर्ड बुक्स वरती मी स्टँडर्ड बुक्सवरनं सुरू केलं डायरेक्ट. मग तिथंच माझा तेवढा वेळ वाचला आधीचा. आणि मग ते जे आधी बेस डेव्हलप झाल्यामुळे तेव्हा सगळ्या गोष्टी वाचल्यामुळे कळत गेल्या आणि मला अशी कुठली कोचिंगची काही खास गरज नाही वाटली.
2024 मध्ये प्री दिली, त्यानंतर मेन्स दिली आणि मग इंटरव्ह्यू दिली. हा प्रवास नेमका कसा होता? म्हणजे अगदी प्री पासून मेन्स आणि त्यानंतर इंटरव्ह्यू.
प्रवास म्हणजे असं होतं की म्हणजे 2023 मध्ये मी मे 2023 मध्ये मी ग्रॅज्युएट झालो. मग जून 2023 पासून मी एक माझ्या घराची अभ्यासिका होती ती मी जॉईन केलेली.
बरोबर.
मग त्यानंतर मी फुल टाइम हेच करतो, दुसरं मला काहीच करायला नव्हतं म्हणजे असं दिवसाच्या वेळेत. मग ते हे ठरवलं की जर आपण माझं पेपरच्या आधीच म्हणजे असं ठरलेलं की एकच अटेम्प्ट द्यायचा आपल्याला 2024चा आणि मग तिथं आपलं जी काही ताकद असेल ती त्या अटेम्प्टमध्ये लावून द्यायची.
अच्छा.
मग जून 2023 मध्ये, हो, 2023 मध्ये मी लायब्ररी लावली. मग दिवसात जेवढं म्हणजे 14, 15, 16 तास जेवढा असं ह्युमनली पॉसिबल आहे माझ्याकडनं तेवढा मी म्हणजे प्रयत्न करायचो की तेवढा वेळ मी बसणार. आणि मग फुल थ्रॉटल म्हणजे जेवढं मी आधी म्हणलो की जेवढे माझ्याकडनं एफर्ट होऊ शकतात एकदम मॅक्सिमम एफर्ट माझ्याकडनं झाले पाहिजे आणि आपल्याला एकच अटेम्प्ट द्यायचा आहे. म्हणून मग काय डिसेंबर 2023च्या आधी मी माझा मेन्स आणि ऑप्शनलचा अभ्यास कंप्लीट केला. आणि मग जानेवारी ते जून, जूनमध्ये प्रिलिम्स होती, जानेवारी ते जून मग मी माझा प्रिलिम्स स्पेसिफिक अभ्यास केला. आणि मग जसं की मग प्रिलिम्स मी क्लिअर झालो. मग प्रिलिम्स आणि मेन्सच्या मध्ये खूपच म्हणजे तीन महिने मिळतात. आणि जसं कारण की मी डिसेंबरच्या आधीच मेन्स आणि ऑप्शनलचा अभ्यास केलेला, माझा नोट्स काढलेले, आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस केलेली. मग त्यामुळे ते 3 महिन्यात फक्त मी रिव्हिजन आणि आन्सर रायटिंग करायचो. मग त्यामुळं मला वाटतं की मेन्समध्ये तेवढं चांगली मला मदत मिळाली. मग ते एक सप्टेंबरमध्ये मेन्स होती, जूनमध्ये प्रिलिम्स होती, सप्टेंबरमध्ये मेन्स होती. मग 3 महिन्यात मी अजून चांगले एफर्ट्स टाकले, कारण की एकदा प्रिलिम्स क्लिअर झाले हे गॅरंटी नसते किंवा नंतरच्या टाइमला तुम्ही मेन्स क्लिअर देताय असं. मग ते मेन्स पर्यंत मी प्रॉपरली फुल अभ्यास केला, आन्सर रायटिंग, ऑप्शनल, मी जे काय एक म्हणजे बारीकली बारकी गोष्ट मी सोडली नव्हती असं होतं. म्हणजे कुठल्या पण सिलेबसमध्ये कुठल्या पण एकदम बारीकली गोष्ट असेल, मी असं नव्हतं केलं की बघू आपण पुढे नाही की एक्झामच्या वेळेस एकदम छोट्यातली छोटी गोष्ट केलेली मी. मग त्यामुळे मेन्स झाली माझी.
बरोबर.
मग मेन्सचा रिझल्ट डिसेंबरमध्ये आला आणि मग डिसेंबरमध्ये मेन्सचा रिझल्ट आल्यानंतर मग लगेच माझा इंटरव्ह्यू, तिथे कळलं की मला 21 मार्चला माझा इंटरव्ह्यू होता.
मग ते खूपच इंटरव्ह्यू 3 महिने होते. मग मी असं ठरवलं की कारण की गॅरंटी नव्हती कशाच. मग त्यानंतर मी परत मेन्स आणि प्रिलिमचा अभ्यास सुरू केला हळूहळू, म्हणजे 1 जानेवारी एंड पर्यंत. कारण की जर समजा या अटेम्प्टमध्ये नाही झालं तर पुढच्या अटेम्प्टसाठी आपण अभ्यास केला, म्हणून त्यावेळेस थोडं रिव्हिजन म्हणून 1 जानेवारीपर्यंत तो अभ्यास केला. आणि मग फेब्रुवारीपासून मी मग एक आमचे सर आहेत महेश भागवत सर आहेत, IPS आहेत ते. ते तेलंगणामध्ये ॲडिशनल DGP आहेत.
बरोबर. तेलंगणा.
मग ते त्यांचं मेंटरशिप चॅनल आहे, मग तो जॉईन केलेला. मग त्याच्यावरतीच म्हणजे डेली आपण म्हणजे डेली ते खूप हेल्प करायचे. मग ते डॅफ अनालिसिस सेशन वगैरे आणि अजून तिथं खूप पण असे लेक्चर्स किंवा असे डिस्कशन्स व्हायचे. मग त्या ग्रुप थ्रू मला खूप मदत झाली. आणि मग ते अजून पण एक मग फेब्रुवारीमध्ये मी इंटरव्ह्यूचा अभ्यास केला सुरू केला. म्हणजे इंटरव्ह्यूचा अभ्यास म्हणजे एडिटोरियल्स वाचणं किंवा नवीन नवीन बुक्स वाचणं, आपले जो डॅफ जो आपण देतो त्यांना डिटेल ऍप्लिकेशन फॉर्म, तर त्याच्यातले एक एक कीवर्ड घेऊन त्याच्यावरती काय काय प्रश्न विचारू शकतात, एक्सपेक्टेड क्वेश्चन्स वगैरे, मग ते तसे तयार केले मी. आणि ते एक्सपेक्टेड क्वेश्चन तयार केले, अजून न्यूजपेपर, मग ते सगळं फुल कॉम्प्रिहेन्सिव्हली प्रिपेअर केलं. आणि मग मार्चच्या महिन्यात 1 मार्चला मी दिल्लीला गेलो. दिल्ली आणि त्याच्या आधी मी एक ज्ञान प्रबोधिनी पुण्यामध्ये आहे, तिथे एक मी इंटरव्ह्यूचा कोर्स लावलेला, मग तो पण त्याचा कम्प्लीट झाला. मग तिथं पुण्यामध्ये एक मॉक इंटरव्ह्यू दिला आणि दिल्लीमध्ये एक मी 4-5 कोचिंग क्लासेसचे मॉक इंटरव्ह्यू दिले. आणि मग तसं 21 मार्चला माझा इंटरव्ह्यू झाला. मग झाल्यानंतर तर जस्ट 1 महिन्याने एक 22 एप्रिलला रिझल्ट लागला, तसं झालं.
मुलाखतीबाबत काय सांगाल? म्हणजे मुलाखतीत नेमकं काय, म्हणजे एखाद दोन प्रश्न तुम्हाला आजही आठवतात आणि ते तुम्हाला आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करायला आवडतील?
मग मुलाखत माझी जसं आपण म्हणतो की म्हणजे जनरली जसं थोडं ग्रिल करतात किंवा थोडे थॉट प्रोवोकिंग क्वेश्चन्स विचारतात मुलाखतीत, मग तसं जनरली माझ्या बाबतीत नाही झालं. मग प्रत्येकाचा एक्सपिरियन्स खूपच वेगळा असतो. जर आपण ते ट्रान्सक्रिप्ट बघतो UPSC इंटरव्ह्यूच्या, प्रत्येकाला खूप वेगवेगळे, काही काहींना एकदम सोपे सोपे विचारतात, काही काहींना थोडं डीपमध्ये जातात किंवा थोडं ग्रिल करतात. माझ्या बाबतीत असं झालेलं आहे की मला मग खूपच असे बेसिक प्रश्न विचारलेले. मग आता मी डॅफमध्ये फुटबॉल होतं, परत मी एक NGO साठी काम करायचो, रॉबिनहुड आर्मी, ते होतं. आणि मग असंच मग तू फुटबॉल खेळतोस का, आणि जिमचं पण मी जिम वर्कआउट करतो, तर मग जिममध्ये तू काय काय करतो, तू ट्रेडमिलवरती किती स्पीडवरती पळायस, फुटबॉलमध्ये कुठली पोझिशन आहे, त्या पोझिशन सिग्निफिकन्स काय आहे. आणि थोडे जिओ पॉलिटिकलचे पण क्वेश्चन्स होते, पण ते असे खूपच म्हणजे असं हायपोथेटिकल होते. म्हणजे जर आता मला एक प्रश्न विचारलेला, त्याच्यामध्ये असं होतं की जर आता डोनाल्ड ट्रम्पनी हे डिक्लेअर केलेलं की कॅनडाला USचा 51st state बनवायचा आहे, तर समजा आता आपल्या प्राईम मिनिस्टर मोदीजींनी जर असं डिक्लेअर केलं की बांगलादेश हा आपण इंडियाचा एक नवीन स्टेट बनवू किंवा नेपाळ बनवू, तर हायपोथेटिकली काय होईल, म्हणजे असं म्हणजे राईट्स होतील, सगळीकडे न्यूज आर्टिकल होतील, म्हणजे सगळ्यांचे वेगळे ओपिनियन्स होतील. मग तर थोडा जनरली तो थॉट प्रोवोकिंग क्वेश्चन्स होता. आणि अजून जनरली एकदम खूपच डिस्कशन लेवलवरती माझा इंटरव्ह्यू गेला होता.
अभ्यासाचे तास ठरवूनची जी संकल्पना आहे त्याबाबत तुमचं मत काय?
मला प्रश्न कळाला नाही, तुम्ही रिपीट करसाल का?
म्हणजे एखादी युपीएससी असेल, एमपीएससी असेल, असे तास ठरवतात किंवा लक्ष असतात की टॉपर किती तास अभ्यास करतात बुवा. म्हणजे एक सर्वसाधारणपणे विचार अनेक मुलांच्या, युवकांच्या मनात असतो.
हम्म.
तुमचं याकडे काय, म्हणजे तुमचा विचार काय याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
म्हणजे माझं ते खूप इंडिव्हिज्युअल, म्हणजे ते स्वतःच की बाबा समजा एखाद्याला 10-12 तासानंतर अभ्यास नाही होत किंवा एखाद्या दिवसाचा 18 तास अभ्यास करत असेल, पण तरी ते प्रोडक्टिव्हिटी 10-12 तासाची आहे, किंवा एखादा समजा 8 तास अभ्यास करत असेल, पण ते 8च्या 8 तास त्याचा फुल प्रोडक्टिव्हिटी मध्ये अभ्यास होतो. मग ते एकदम स्वतःवरती आहे की तुमची कॅपेबिलिटी काय आहे किंवा तुम्हाला टाइम पण काय काय, म्हणजे आता मला म्हणजे तेवढी फायनान्शियल किंवा बाकी सिच्युएशन चांगली होती, पण कुठले दुसरे कमिटमेंट नव्हते मला. फुल टाइम मी हे करण्याचं मला तेवढं प्रिव्हिलेज होतं, म्हणजे की 24 तास जरी म्हणलं तरी मी अभ्यास करू शकलो असतो त्याचा.
बरोबर.
मग ते ह्युमनली पॉसिबल, माझ्याकडनं पॉसिबल तर एक दिवसाचे 14, 15, 16 तास, मग डिपेंडिंग दर दिवशी किती मूड होता अभ्यासाचा, एक साधारण 14, 15, 16 तास तसा अभ्यास व्हायचा माझा. म्हणजे खूपच इंडिव्हिज्युअल आहे ते, असं माझं म्हणणं आहे.
युपीएससी विषयी ज्या पद्धतीने सांगितलं जातं, अत्यंत कठीण ही परीक्षा मानली जाते किंवा बोललं जातं, खरंच तसं आहे का?
हम्म. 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 म्हणजे मला वाटतं की असं कुठलीच गोष्ट अवघड किंवा सोपी नसते असं मला वाटतं. मग ते आपल्या स्वतःच्या विचारावरती असतं. मग युपीएससी बाबतीत स्पेशली मला असं वाटतं की युपीएससी खूपच न्यूट्रल गोष्ट आहे, म्हणजे ती ना अवघड आहे ना सोपं आहे. आपले एफर्ट्स त्याला अवघड किंवा सोपे बनवतात. मग समजा आता माझं तेच मी माझ्या डोक्यात होतं, मग जून मध्ये मी ग्रॅज्युएट झालो आणि मला अटेम्प्ट द्यायचा होता 2024चा. पण ते असं माझ्या डोक्यात मी असं ठरवून घेतलेलं की युपीएससी 2 तास नाही आहेत, समजा ते वर्षभरानं मी 2 तास ती परीक्षा देणार आहे, तो माझा युपीएससी नाहीये, माझा युपीएससी दररोज आहे. अजून आजपासून ते 1.5 वर्ष जो मी अभ्यास करणार आहे, माझी युपीएससी दररोज आहे. मग जर मी दररोज एफर्ट टाकतोय तर ते 2 तास मला एफर्टलेस जातील. मग तिथं मला काही खास असं म्हणजे तिथं मला म्हणजे तिथं टेन्शन नाही येणार, कारण की तो कॉन्फिडन्स असेल 1.5 वर्षाचा, कारण की मी दररोज अभ्यास करून तेवढा कॉन्फिडन्स असतो की जे जे मला येते ते नॉलेजचा कॉन्फिडन्स, जे मला येते ते जे दुसऱ्या येते मला तर येणारच आहे, कारण की मी एफर्ट जास्त टाकले त्या गोष्टीत. मग ते युपीएससी दररोज आहे ना की ते 2 तासात आहे, असं मला वाटतं.
तर नुकताच निकाल जाहीर झाला, निकालानंतरचे दिवस कशा पद्धतीने एन्जॉय करतायत, म्हणजे काय कशा पद्धतीने आहे करतायत?
हम्म. हो. हा ते मग आता जस्ट मागच्या याच आज 29 आहे ना, तर बरोबर एक आठवड्या आधी, बरोबर एक आठवड्या आधी रिझल्ट आलेला.
22 22.
मग ते एक आठवडा म्हणजे असं खूपच पटकन गेला, मग कळतच नव्हतं, एवढी सगळी लोक येऊन भेटली. मग असे बरेच आता मी मावळ भाग आहे आमचा अख्खा, मावळ खोरं म्हणतात आमच्या इथं. मग ते आमचे पूर्वज पण मावळे शिवाजी महाराजांच्या सय्यद मावळे म्हणून होते.
हो हो.
मग ते खूपच सर्व लोकांना आनंद झाला, कारण की आमच्या आमच्या अख्ख्या भागात म्हणजे असं मी पहिलाच असं असेल की जो एवढा कमी वयात म्हणजे IAS अधिकारी बनला असेल. मग सगळी लोकं आमच्या गावातली लोकं, म्हणजे सगळी आसपासची लोकं म्हणजे खूप आनंदाने भेटायला आली. त्यांनी सगळ्यांनीच म्हणलं की आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि हीच म्हणजे मला पण वाटतं की हीच गरज आहे की आमच्या भागात म्हणजे लोकांना माहीत पण नाही की अशी कुठली एक्झाम असती किंवा म्हणजे मुलांना खूप असे भरकटण्याचे खूप चान्सेस असतात. मग तेच आता त्यांची पण हीच अपेक्षा आणि मला पण पुढे ते करणारच आहे मी, की म्हणजे आमच्या भागातली सगळ्या जे मुलांना ज्यांना असा अभ्यास करायचा आहे, मग ते त्यांना नक्कीच मदत करेल आणि त्यांना खूप मग गायडन्स जो काय असेल तो मी माझ्याकडनं जेवढं होत असेल तेवढं मी नक्कीच करेल.
युपीएससीची परीक्षा करत असताना अभ्यासाचा ताण जाणवत होता का? म्हणजे इतका सारा अभ्यासक्रम आहे, सगळं वेळोवेळी अभ्यास करणं, सगळं रुटीन मध्ये त्याचा ताण जाणवत होता का आणि त्याचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने केलं?
हां, हां. हो, हो. हं. ताण म्हणजे असं होतं की म्हणजे नक्कीच तो एक स्ट्रेस असतोच की आपला एवढा अभ्यास करायचा आहे. पण माझं असं होतं की मी खूपच म्हणजे प्लॅन्ड अभ्यास होता. म्हणजे की मला असं माहित होतं की मग समजा आज रविवार आहे, तर या आठवड्यात मी म्हणजे गुरुवारी 3 वाजता मी कसाच अभ्यास करणार असेल, मग 3 ते 4:30, म्हणजे खूपच टाइम बेस्ड सगळं प्लॅन होतं. म्हणजे रिव्हिजनचं पण सायकल्स होत्या. परत त्या टायमिंगला ती गोष्ट करायची म्हणजे करायचीच. तर म्हणजे हे असं जर तुम्ही प्लॅन करत असाल प्रत्येक गोष्ट, प्रत्येक दिवस जर तुम्ही प्लॅन करत असाल, मग तर असं होतं की तुम्हाला असल्या विचार करायला वेळच मिळत नाही. कारण की आपल्याला जे टार्गेट असतं की आपल्याला कंप्लीट करायचं आहे.
बरोबर.
आपण हे बसून विचार म्हणजे ते आपल्याला कधी ताण येतो जेव्हा आपण त्या ताणाबद्दल विचार करतो किंवा मला ताण येतोय. पण जर ते ताण म्हणजे ह्या गोष्टीला जर तुम्ही टाइमच नाही दिला विचार करायला की बाबा ताण येतोय, तर ते ताण येतच नाही असं आहे. मग जेवढा जास्त कमी वेळ तुम्ही असा विचार करण्यात घालवताय आणि जेवढा जास्त तुम्ही अभ्यास करताय, मग ते ते म्हणजे ते ताण कमीच, म्हणजे ते आपल्याला ताण येते असं महसूस होत नाही असं.
एक शेवटचा प्रश्न, आता म्हणजे अनेक सारे तरुण स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत, तर त्यांना काय सल्ला द्याल?
हो, हो. हं. हं.
तुमच्या म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने युपीएससी किंवा एनडीएची परीक्षा ज्यावेळी तुम्ही करत होते, त्यातून तुम्हाला आलेला अनुभव आणि त्यातून तुम्ही तरुणांना काय सल्ला द्याल?
हां, हां. हं. हं. हो. मला तेवढं सांगायचंय की म्हणजे हार्डवर्क पेज नाही का? मग जर तुम्ही त्या गोष्टीत जितकं तुम्ही सिन्सिअरली करताय ती गोष्ट, ती जर तुम्ही सिन्सिअरली जर करत असेल तुम्ही, तर पुढे तुम्हाला सक्सेसचे चान्सेस जास्त आहेत. मग ऑब्व्हियसली जर कुठली परीक्षा जर तुम्ही स्पर्धा परीक्षा घ्याल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, तर त्यात लकचा खूप फॅक्टर आहे. म्हणजे आता माझं झालं म्हणून ठीक आहे, पण समजा कुठल्याही एक आता 7 पेपर असतात, इंटरव्ह्यू असतात, मग लक तर खूप फॅक्टर आहे. मग जर तुम्ही खूप तुमचे 100% एफर्ट टाकताय आणि जर तुम्ही फेल झाला तर तेवढं वाईट वाटायची गरज नाहीये. मग तुम्ही एफर्ट जर तुमचे चांगले बेस्ट एफर्ट्स टाकताय तुम्ही, तर मग तुम्हाला you should not be afraid of failure नाही का असं.
मग ते तुमचे एफर्ट्स संपूर्ण टाका, रिझल्टची काळजी नका करू. रिझल्ट झाला तर ठीक आहे, नाही झाला तरी ठीक आहे. फक्त तुमचे एफर्ट्स नका कमी पडून देऊ. मग असं आहे की म्हणजे तुम्ही स्वतःला पण नका फसवू. म्हणजे अख्ख्या जगाला फसवलेलं चालतं, पण आपण म्हणतो की मी एवढा अभ्यास करतो पण तेवढं होत नाही, किंवा वडिलांशी घरच्यांशी वेगळं बोलतो, इकडे वेगळं अभ्यास, इकडे वेगळं करतो. मग ते स्वतःला नाही फसवलं पाहिजे. आणि तुम्ही एफर्ट संपूर्ण टाका. जर एफर्ट तुमचे असतील तर रिझल्ट काही असू दे, तुम्हाला त्याचा फरक नाही पडला पाहिजे. कारण की तुम्ही तुमच्या परीने जे काही तुम्ही करू शकता ते तुम्ही केलंय आणि ते रिझल्ट आपल्या हातात नाहीये. म्हणून तुम्ही प्रोसेसवरती जर तुम्ही ट्रस्ट केला प्रोसेसवरती, जरी फेलियर आलं तरी मला काय वाटतं तेवढं वाईट वाटायचे, कारण की ते एक्सपिरियन्सच खूप आपल्याला शिकून जातं असं मला वाटतं.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ दिला. खरं तर तुम्ही यश मिळवल्यानंतर अनेक जण तुमच्या भेटीला येतात, तरी तुम्ही तुमचा वेळ म्हणजे आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार.
हो. हो. बरोबर.
तर खरं तर शिवांश यांनी ज्या पद्धतीने यश मिळवलंय, म्हणजे सातत्यपूर्ण मेहनत आणि अगदी योग्य दिशेने केलेल्या प्रयत्नांमुळे आजच्या तरुणाईसाठी त्यांनी एक नवी ऊर्जा दिली.
येस. खूप खूप
निश्चितच यातून आजचे तरुण प्रेरणा घेतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि आज इथंच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद मला बोलवण्यासाठी. धन्यवाद.